जतीनचा व्यवसाय मच्छीमारी आहे. तर जमला कसं काय? वहिनीला बघितलीस कुठं पहिल्यांदा? अरे पाऊस आला यार.
व्हिडिओ काढत असतो. हॅलो, लोका जेवायला बसली, काय करायला बसली.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आज आहे जतीनची हलद. माझ्यासोबत आहे श्रेयश. नेहमीप्रमाणे लेट, त्याच्यामुळे लेट झाला आहे. आणि हलद बोलल्यावर माझ्या मस्ती तर होणारच आहे. तर चला टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया. जवळजवळ महिना झाला आपण हल्दीचा व्लॉग शूट नाही केला आहे. तर चला टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया. ए लेट कमर चल, याच्यामुळे लेट झाला. लोबोच बोला याला घेऊन ये म्हणून बोलू, चल बोलू याला, थांबते पाच मिनिटं. याने फुलं पूर्ण लेटच केला. नवरदेव आपला टाकाटक बसला एकदम. कसा वाटतंय?
माझे का मजा.
भेटते तुला नंतर, पहिले सर्वांना भेटून येते.
भेट भेट.
असा वातावरण झालाय ढगाल आणि पावसाचा काही टेन्शन नाही तसं बघायला गेला तर. सगळी व्यवस्था केलेली आहे. विगूचा डेकोरेशन आहे, पत्रे लावलेत बघा मंडपाच्या वरती, पूर्ण मंडपाभर. आणि केलीचा दार घे, खाल्लास? मजा मस्ती चालल्या सर्व. नमस्कार. ऊन पाऊस म्हणून सांगते सकाळ सकाळ नाही घ्यायची, समजला ना? अशी हालत होत. हम्म इकडे बघ, काम विमा काय नाही करून डोले बघा.
काम करून झाले ही हालत.
मी काय बोलते, हे तुझ्या मम्मीला विचारणार आहे, दोघांचा केला तिसराचा करून टाकला असता ना एका एक,
त्यामुळे तिघांचा करायचा नसते. तीन तिघाडा काम बिघाडा.
मग चौथा होता ना हे बघ, अ झाला असता. तयारच आहे तो, तयारच आहे. कधी मला लग्नाला कोण बोलते आणि मी करते असा आहे त्याचा. म्हणजे तिघांचा करायचा नसेल म्हणजे तयार होत असतो याचा अर्थ.
काय मी तयार होतो, मी सांगते ना तिघांचा करायचा नसते.
पुढच्या वर्षी त्याचाच आहे, घाबरू नकोस. पुढच्या वर्षी हाय, डिसेंबर पर्यंत आहे त्याचा.
फुल
चार तो बार चार वर्षानंतर.
अ? येणारा डिसेंबर.
नाही नाही.
हा, जावं लावा पहिली.
मनीषाबाई.
हलगुनी गणवाता मनीषा बाय गो उभी रे, फोटो काढून द्या लवकर. कोणी येस, उभी रे.
मग ये.
हलगुनी गणवाता बाय गो पातरना.
भाऊंची हालत बघा काय केले.
कोणीच जाऊन बाहेर चला जावई.
काय बोलताय? काय काय बोलतात परत बोला.
ते दोन बोटं एके जवळ ठेवलं, आवाज नाही
नको काय नको काय बोलता? अरे थांबा, त्यांच्या इथे राहिलं बघा.
फेशियल
ते पण चांगलं नाही दिसत. जा, मी मागताना देत नाही.
करा इथं नाही लागले बघ. नाही, हे बघ, अशी फेशियल करते. चला आता बाहेर
हात पकडा तिकडे बसा.
चला, बाहेर चला.
मला लावतो ती. ए, दोन बोटं लावू ना,
चला बाहेर जा.
दोन बोट चालतील.
दोन बोटं लावू.
काय केलं
दोनच लागले बघ.
आई, दोन दोन कशी त्याच्यात चालेल मग?
हा. तुम्हाला दोनच ना मोठं.
एकदा लावली का मग?
हे बघा, लावली की लगेच हळद लागते, माहितीये? बस.
कवऱ्याला पिवळं दिसलं पाहिजे.
हा.
लाव लाव.
नीट लाव.
तुझे लग्नान बघ कसली नाचन.
हम्म.
Bye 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 bye.
बाग बघ, बोललो म्हणून का आरमार लावतस?
ए वेदा, हाय हाय. अरे मामाचा मांडव आहे आणि तू अशी का मोबाईल वर बसलीस? ए इकडे बघ, मामाच्या हल्दीला बघा कशी बसले मोबाईल मध्ये. माझ्यासोबत आहे जतीन. कसं वाटतंय जतीन?
मस्त वाटतं एकदम, मस्त वाटतंय.
अ? अ, जतीनचा व्यवसाय मच्छीमारी आहे, तर जमला कसं काय? वहिनीला बघितलीस कुठं पहिल्यांदा?
उरणलाच आपल्या दत्ताच्या यात्रेमध्ये.
दत्ताच्या यात्रेत. आणि पहिली भेट
पहिले भेट तिथेच झाली,
कुठं?
आपल्या संतोष वाल्याच्या आईस्क्रीमच्या पाठीमागे तिकडे.
हो काय, म्हणजे पहिले चॅटिंग वगैरे झाली आणि नंतर मग भेटलेत तुम्ही काय?
हां, ओके.
आणि मोठ्या भावाचा पण झाला ना?
हो, कालच झाला मोठ्या भावाचं लग्न.
हा, तर एकत्रच केलं.
मला जायला नाही भेटला, तो माझ्या लग्नाला येईल.
<laughs> याला जायला नाही हलत असेल ना अंगावर थोडी? नाही, पण ते ये नसतं ऐकायचं, अक्षदा ऐकायचं, अक्षदा ऐकायच्या नसतात म्हणून त्याला जायला नाही भेटला.
हां, नाही, अक्षदा ऐकायचे नाही, ऐकायचे नसतात.
थोड्याच वेळात हालत घेऊन जाऊ ना.
होय.
अं, आपली वहिनी कुठची?
आपली वहिनी आहे आपली इथली आनंदनगरची.
माझी वहिनी, तुझी बायको
हो, माझी बायको आनंदनगरची.
आनंदनगरची. आता थोड्याच वेळात हलत घेऊन जाणार आहोत ममता वहिनी, त्या थोड्याच वेळात त्यांना पण दाखवू तुम्हाला. आणि चला, तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि ॲक्सिलेटरवर हात थोडा कमी मारत जा. हा, <laughs> काळजी घे. चला, लडकेवाले सर्व तयार आहेत, तयार आहेत ना? <laughs> सॉरी, पोचलो आनंदनगरमध्ये हालत घेऊन. लडकेवाले बंडल, तू बंडल जेडीच्या हळदीला, त्याच्यात सर्व लडकेवाले लिहिले.
लडकेवाले नाही, जेडीच्या हळदीला आहे का म्हणलं. लडकेवाले नाही तर लडकेवाले तिकडे आहे.
हा,
खतम लावू दे
ममता वहिनींच्या घरी पोचलो आपण मंडपात.
घरी.
सगळे जेवायला बसले, टाइम झालाय जेवायला. जेवलास तू?
नाही, जेव्हा झालं.
जेवायला आला काय? या एंट्री मारा.
म्हैसूच्या मित्राला मिस करतो मग मी जाम.
जेवायला या जेडीच्या हल्दीला. सध्या ममताच्या हल्दीमध्ये आहोत आम्ही.
मी तर तू बोलवतो का नाही आता?
दहा वाजत आलेत आणि अजून लाईट आली नाही. सर्व डीजे कधी चालू होईल त्याची वाट बघतायत.
जेवण नाही म्हटलं ना का ते विहिरीन उडी मारायची.
पण जेवण भेटेल. आज गुरुवार उपा. पहिले पंक्तीला कोण कोण बसलाय बघा, चेहरे बघून ठेव. जतीन पहिले पंक्तीला बसले ना सगळं. <laughs> तुमचे व्हिडिओ काढल्यावर बसेन मी. श्रेयश पहिले पंक्तीचा मानकरी बघा.
पहिले ना तिसरी आहे, तिसरी
काय नाही, तिसरे नाही, पहिले आहे. सगळी जेवायला बसली आणि जेवणामध्ये बघा काय काय. आज गुरुवार व्हेज. कीर्तिराज काय काय भाजी कुठली कुठली आहे?
चण्याची भाजी आहे, मिक्स भाजी आहे आणि लापशी डाल तिखट भात.
हा सगळे बसले, डीजेची वाट बघतात. लाईट अजून आलंय नाही, साडे दहा वाजत आलेत. काय करायचं काय समजत नाही. फुल काम करते, फुल काम करते. नवरदेव सोय करण्यात बिझी आहे. हे बघा कोणाला किती स्टॉक देतात त्यांचा विषय चाललाय. चला आपण इकडे येऊया. बघा हे बिचारी चांगले आहेत, काम करून बसलेत. आता जरासा आराम करून जेवायला जातील. जेवलीस? जेवली.
पूजेला कसा तुला काम धंदा नाही, असं व्हिडिओज काढत असतो. हॅलो, लोका जेवायला बसली, काय करायला बसली.
त्यांचं घे ना, आपला नाही.
किती जेव्हा
पोटभर जेव्हा त्यांना सांग सांग.
स्पीकरवर ठेवू फोन? अरे मला ऐकायलाच नाही, त्याच्या पंख्यासमोर बसलोय मी. मी करते ना पाच मिनिटांनी कॉल.
काय इथं फिरवलंय काय?
अरे जेव रे, एवढा तरी केलास ना.
गिरीश सांगून माहिती ते गिरीश सांग.
राजदीप काय लागेल?
तुला काय करताय? गिरीश सोबत आहे.
सोय
सांगितलेला बाजूला काढलास ना, मग ठीक.
हा ते काढलंय.
साधा पाहिजे हा पण
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
पापड पाहिजे.
जे सांगितलं त्याला मॅटर.
करतात ना स्क्रीनवरती, तर यो पाठी बसलाय ना, वेफर काढलाय, काय बघतोय, वेफर काढलाय ना भाई, रगडते रगडते रगडते, तो दिसतोय कॅमेरावरती. बोलू वा वा वा. आम्ही त्याला हसता वरती जाईपर्यंत असता त्यांनी बघितला, काय हसता खातलात काय बोलतोय, बेकार बेकार.
काय फिरत होता आता तो रा- तुम्ही लाजला तो कशी गायब आहे भाई.
ज्या मी व्हिडिओ काढले ना त्या तिन्हीचे तिन्ही व्हिडिओ याच्यात पाहिजे ब्लॉग मध्ये.
ते निकेश बिकेशला दाखवता सकाळची कामं करताना ते बघ निकेश सकाळपासून काम करते.
ते काय दाखवलं त्याला तो काय
जेव्हा झालं बसताना तुझी पण आहे
काय बोलतेस तू, काय बोलतेस?
माझ्या नुसती जेवताना ते फिल्टर लावलं सगळ्यांना.
त्याच्या जेवायला. मग असू दे, त्या हे जेवताना पण आहे ना एक
हो
मग जेवतानाची टाकते घे, जेवतानाची टाकली
जेवताना हम्म. आणि ते आणि ते निकेशची पण स्टोरी टाकायचं.
पुरी पाहिजे हो? हा ती स्टोरी पण तो सांगत होता, ती पण एक घेतली मी.
आणि निकेशची पण स्टोरी टाकू.
हा
निकेश.
बघा यांची रिक्वेस्ट आहे की जे काय आता ब्लॉग मध्ये जेवताना वगैरे काय मस्ती मजाक असेल ती सगळे यांची जिम्मेदारीवर टाकते.
तिथं आहे पाठी आहे, डीजेची पाठी आहे बघ.
ओके, कोण कोण आहे? श्रेयस, करण आणि रितेश याचा
हा करून
हा नाही, दोन मिनिटं थांब, घेऊ आम्ही.
पण चेहरा दाखव, यांच्या जिम्मेदारीवर टाकणार आहे मी.
बिंदास बिंदास.
डीजेची पाठी
श्रेयस पाटीलला वळखत नसेल
आणि धमकी काय दिलाय, जर टाकले टाकलीच
टाकली
डीजेची पाठी आहे बघ,
नाही
नाही तर सबस्क्रायबर कमी होतो.
डीजेची पाठी आहे.
मग आता मी माझ्या
डायरेक्ट आम्ही काय करू?
पन्नास सबस्क्रायबर कमी.
सबस्क्रायबरला दुखवू शकत नाही, मला ती क्लिप टाकायला लागतील.
एक वाजत आलाय आणि लाईटसुद्धा आली, नाचलो दंभर नाचलो. आणि आता पाऊससुद्धा आला होता, थोडा बारीक पाऊस बघितला आणि मग तिथनं आलो मी. तर कसा वाटला जतीनच्या हल्दीचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आपला सोहळा, सण किंवा कार्य असल्यावर आपण सर्व किती खुश असतो, तो सर्व क्षण कॅप्चर करण्याचा प्रयत्न होता. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठंच जायचं नाही. असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.